जो विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो ना, त्याचं कितीही कोणीही काहीच वाईट करू शकत नाही. स्वामी त्याचं कधीच वाईट होऊ देत नाहीत. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. नवीन व्लॉगची नवीन सुरुवात झाली आणि आज नवीन दिवसाची सुरुवात हे खूप वाईट दिवसापासून सुरू झाली म्हटलं तरी चालेल, कारण आज मला खूप काहीतरी एका गोष्टीचा त्रास होत होता आणि आज मला जायचं होतं हॉस्पिटलला. तर हॉस्पिटलला जाण्या अगोदर घरी काहीच खाऊ वाटलं नाही, म्हणजे जेवण वगैरे ना काहीच करावंसं वाटत नव्हतं. तब्येत पण माझी बिलकुल ठीक नव्हती. तरी म्हटलं बाहेर जाते वेळेस आता हॉस्पिटलला जायचं तर काहीतरी खाऊयात, पण सगळं ऑइली आणि तेलकटच होतं, ते तर काय मला खायचंच नव्हतं. पण तरीही मी गेली आणि नंतर मग दिलं इकडं ऑर्डर वगैरे. मग काय ऑर्डर येईपर्यंत थोडंसं मोबाईल पाहत होती मी, कारण ऑलरेडी 2 दिवसापासून तब्येत ठीक नव्हती ना, त्यामुळे जेवण वगैरे काही नीट केलंच नव्हतं. आणि आज मॉर्निंगला पण हॉस्पिटलला जायचं जायचं म्हणून मला थोडीशी दुपार झाली हॉस्पिटलला जायला. मग काय निघालो दुपारी हॉस्पिटलला. मग जेवण वगैरे तरी काही केलं नव्हतं. मग मला हॉस्पिटलला सर्वात जास्त भीती कुठली म्हटलं तर मी हॉस्पिटलला खूप घाबरते. हॉस्पिटल बाहेरून पाहताच मला चक्कर वगैरे येते आणि डॉक्टरांना पाहिल्यानंतर तर माझी काय हाल होते हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण खूप भीती वाटते थोडक्यात हे सांगायचं म्हणजे. तर मला जायचं होतं, चक्कर वगैरे तर ऑलरेडी येतच होता, तर मला आता भीती वाटत होती की आता पुढं हॉस्पिटलला जायचं आहे, मी काय करू, मला चक्कर वगैरे येईल, हे सगळ्या गोष्टींची भीती वाटत होती. तरी म्हटलं थोडीशी काहीतरी आता बॉडीमध्ये एनर्जी पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी खाऊन घेऊयात आणि मग जाऊयात. म्हणजे आपण घाबरलो तरी चालेल, पण आपल्या अंगामध्ये जर थोडीशी ताकद असेल तर आपण त्या गोष्टीचा थोडासा सामना करू शकाल. त्यामुळे इथे मी दिलं ऑर्डर. आता माझं ऑर्डर इकडे आलेले आहे, तोपर्यंत मी इकडे मस्त अशा गप्पा गोष्टी मारत होती. तर इकडे दिलेले होते मी दोन्ही ऑर्डर. आता माझे दोन्ही ऑर्डर आलेले आहेत, त्यातलं मला जे काही छान वाटलं ते पटकन मी टेस्ट करून घेतेच, म्हणजेच खाऊन घेते.
ऐकते ना, नवीन असलं काहीतरी खाऊ वाटतं ना.
मग काय, ते सगळं खायला तर मला छानच वाटलं आणि ते कोणाला छान नाही वाटत, सगळ्यांना छानच वाटतं. चांगल्या गोष्टी सगळ्यांना चांगल्याच वाटतात, पण काही वाईट गोष्टी आणि काही त्रासदायक गोष्टीचा सामना करायचा म्हटलं तर सगळ्यांना टेन्शनच येतं आणि भीतीच वाटते. तशातलीच मी सुद्धा आहे बरं का. तर आता आली मी हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये इथे आल्या आल्या घेतलं मस्त असं बाप्पाचं दर्शन. तर बघू शकतो किती छान असे इथे बाप्पा आहेत. हॉस्पिटलमध्ये आतमध्ये आल्या आल्याच इथे आगमन झालं मस्त, म्हणजे समोरासमोर बाप्पा होते. मग काय घेतलं दर्शन आणि मी जिथल्या पण देवांना वगैरे जाते त्यांचं दर्शन घेते, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर घ्या मग तुम्ही पण बाप्पाचं दर्शन. तर काही गोष्टींचा खूप दिवस झाला त्रास होत होता. दुसऱ्या पण हॉस्पिटलला दाखवलं होतं, पण नंतर इथे एक हॉस्पिटल होतं हे छान, आता तिथे पण जाऊन दाखवा म्हणलं, खूप जणांनी सांगितलं होतं. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे मी गेली होती राजला सोडून. मग राज आला होता स्कूलमधून. मग काय मस्त अशा आमच्या इकडे गप्पा चालू झाला. राज बोलत होता, मम्मा कुठे गेली होती, माझ्यासाठी काय आणली, मम्मा तुला काय झालं वगैरे, हे सगळं माझा राज विचारत होता. तर तेच व्यक्ती आपल्याला जास्त विचारते ज्याला आपल्यावरती जास्त प्रेम असतं, आपली काळजी असते आणि ज्याच्या आयुष्यामध्ये आपण हवे असतो आणि जे याच्यासाठी आपण खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. तर मी राजसाठी खूपच इम्पॉर्टंट आहे हे प्रत्येक वेळेस राज मला दाखवून देतो, कारण तो माझी खूप सारी काळजी आणि माझं प्रेम करतो. तर असंच आमचं लाड प्रेम असणार आहे, त्यामुळे आमच्या व्हिडिओशी कनेक्ट राहा. सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, नक्की सांगेल मी काय झालं.